आंदोलकांनी शांतता राखायची आहे.
सगळ्यांना सगळ्यांनी आपलेली सगळ्यांना आपलेली पंधरा दिवस झाल्यामुळं शासनानं कोणताही निर्णय न दिल्यामुळं आपला निर्णय आता मुख्यमंत्री साहेबांच्या मान्यतेमुळं राहिलाय आणि आपण संयम तोडायला पागल नाहीत किंवा आपण तरुण असताना सुद्धा पंधरा दिवस संयम बाळगलाय. या शासनानं निर्णय न दिल्यामुळं ग्रामविकास मंत्री साहेब पॉझिटिव्ह असताना, शंभर टक्के त्यांची मान्यता असताना सीएम साहेबांना पाच मिनिट आपल्यासाठी वेळ न निघाल्यामुळं वर्षा बंगल्यावर जायचं म्हणजे जायचं. वर्षा बंगल्यावर आज आपल्याला जायचंय. त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवा. आणि तिथं सुद्धा सात हजार रुपये पेमेंट मध्ये चहा सुद्धा येत नाही. सगळ्यांनी आपल्याला काढून टाकलं पाहिजे, नाहीतर आपला निर्णय दिला.